आपण हा गुळाचा व्यवसाय सुरू केलेला आहे गुळ निर्मिती करतात गुळाच्या व्यवसायाकडे कसे वळले आणि या गुळाकडे वळावं असं का वाटलं तुम्हाला सुरुवातीला मी खाजगी जॉब केले जवळपास दहा वर्ष पण त्या खाजगी जॉबमुळं माझे कुटुंबाचं व्यवस्थित म्हणजे आर्थिक हातभार लागत नव्हता पण कुठेतरी अशी एक होती की स्वतःचा कुठेतरी व्यवसाय सुरू करावा मग एक माझा मित्र आहे सुनील नागे म्हणून त्याचा चिक्कीचा व्यवसाय आहे त्यालाही कुठेतरी गुळ हवा होता आणि त्याला ओरिजिनल गुळ हवा होता तर असंच आम्ही एक चार मित्रांनी ठरवलं की आपण गुन्हा सुरू करू म्हटलं एक आपल्याला हात भारवी लागेल आणि चिक्कीसाठी त्या मित्राला गुळ पण ओरिजिनल उपलब्ध होईल तर मग तो, तो आम्ही तसं करता करता एक सहा महिने जवळपास आम्ही इतर गुन्हा आम्ही सर्च केलेत तिथं काय आहेत काय नाहीत हे बारकावे आम्ही तिथे शिकलो त्याच्यानंतर मग आम्ही एक हळूहळू सुरू केलं हे युनिट एक दोन वर्ष झालेत आम्हाला ह्या युनिटला तर मग ह्या युनिटमध्ये एक फक्त चिक्कीसाठी गुळ आम्हाला तयार करत होता या हिशोबाने सुरू केलं होतं पण काल असं वे अशी वेळ नंतर की जे वॉकिंग कस्टमर आहेत ते आमच्याकडे खूप वाढलेत हळूहळू जिथे चिक्कीला गुळ द्यायचा तर चिक्कीसाठी आमच्याकडे पुरेसा गुळ नंतर शेवटी उरला नव्हता तर वॉकिंग कस्टमरमुळे माझं इथेच माझा गुळाचा खप झालेला आहे मला इतर ठिकाणी जसं किराणा दुकान झाले किंवा मॉल ह्या ठिकाणी मला जायची गरज पडलीच नाही गुळ निर्मिती करताना नेमकं का, काय कशी काय प्रक्रिया गुळ निर्मिती करताना सुरुवातीला जे आपले कर्मचारी आहेत कारण की हे गुळ इथं आग लागली जाते त्याच्यामुळे त्यांची काळजी त्यांना पहिले नोटीस दिली जाते की बाबा इथे असे असल्यामुळे तुम्ही जरा काळजीपूर्वक की ते काम करा सुरुवातीला क्रशलमध्ये गुळ ऊस टाकणे ऊस टाकल्यानंतर त्याचा रस एका ठिकाणी जमा करून जवळपास साडेसातशे लिटर आम्ही जमा करतो म्हणजे तया करतो साडेसातशे कढई असते ती कढई आम्ही साडेसातशेची असल्यामुळं त्यात जवळपास साधारण एक दीड ते दोन क्विंटल निघतो गुळ तर साधारण दिवसातलं दोन ते तीन कढ्या निघतात तर साधारण माझा तीन ते साडेचार क्विंटल गूळ दिवसाला तयार होतो नमस्कार मी नितीन दारे मी जवळपास आता चौथ्यांदा ते पाच पाचव्यांदा सरांकडून या ठिकाणाहून गुळ घेऊन जात आहे मला या ठिकाणची माहिती जी कळाली मी पेश्यांना शिक्षक आहे माझ्या शाळेवरचे शिक्षक किंवा माझ्या परिचयातले जे शिक्षक आहेत यांनीसुद्धा सुद्धा या ठिकाणाहून गुळ नेलेला आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये जेव्हा चर्चा झाली तर त्या चर्चेमध्ये त्यांनी या गुळाची अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी कौतुक केलेलं आहे आणि उत्सुकतेपोटी मी सुद्धा हा सुरुवातीला घेऊन गेलो होतो त्यानंतर आता खरुकर है। है। खरुकर है। मी आता जवळपास चौ चौथ्यांदा या ठिकाणाहून गुळ घेऊन जात आहे सरांच्या कार्याला खरोखर म्हणावं तेवढंसं कौतुक आहे आजच्या या रासायनिक जगामध्ये एक प्रकारचं शरीराला पोषक असं जो गुळ सरांकडून मिळतो आहे तो खरोखर उल्लेखनीय असा आहे मी सरांच्या कार्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि धन्यवाद